तुला कामाला सुट्टी मारणार वाटतं मला.
नाही.
ऑफकोर्स मी गेली office ला. आम्हा रोहाकरांना सवय आहे पहाटेची ट्रेन पकडायची आणि मुंबईला office ला जायचं. मग कितीही धुकं असो, थंडी असो, काही असो, आमचं हे प्रवास सोयीस्कर करणारे आमची दिवा पॅसेंजर आहे ना. तर मग फक्त एवढंच की सोमवारी लवकर येऊन जागा पकडावी लागते, कारण गर्दी असते. पण मी आज निघाली आहे थर्सडेला, सो त्यामुळे आम्हाला फारशी गर्दी नाही मिळाली, पण मला असं वाटलं गर्दी असेल, त्यामुळे मला मस्त जागा मिळाली. पण घाटकोपरला तर गर्दी होतीच.
ये मेरे पाँच सौ सब्सक्राइबर्स का celebration ले लो ले लो. सिरियसली.
आता काय एवढं एवढं अपने शिफ्ट से दो घंटा पहले आए हो, मतलब वो कब
लाईट तो आएगा.
ऐसे काचा पकड़ रही
अनुश्री, मला काय फील येतं माहिती आहे का? आपण ते हळदी कुंकू करतो ना.
वाण वाट.
हल्दी कुंकू.
आ रहे हो? यस, ये वो अपस्टेयर्स.
क्योंकि मुझे झगड़ा नहीं चाहिए, मुझे ये चाहिए.
देखना तो पड़ेगा.
Oh my God, fresh.
White honey, अरे ब्लू, वाओ.
तुम लोग को याद है ना तुम लोग का?
हाँ.
अभी ये निकालते हैं, चलो रील बनाते हैं.
ये फिल्टर फिल्टर टाका भाई, इसका चेहरा.
काय ग, जेवलीस काय?
हो, ते आज ते अ दाल बाटी होत, दाल बाटी. आणि म्हणजे असा गव्हाचा गोळा होता आणि डाळ सोबत.
खाल्लं?
हा.
आवडलं?
ठीक आहे, म्हणजे ठीक होत. पण ते मला खूप हेवी झालं असं एक थोडासा तुकडाने पण. मग तनू आणि वंदना गेल्या.
गव्हाच्या अगं, तनू आणि वंदना आत्ता दहाला स्वारगेटला पोहोचल्या. अजून सोफा पण घेऊन नाही आलाय तो. हो, आम्ही अजून जुन्याच सोफ्यावर आहोत.
अच्छा, ह्याला वाळवी लागली ना पण.
अगं, काय झालं माहितीये? वाळवी कसली, तनुनी तो सोफा सगळा उपसला. म्हटलं काढ ती वाळवी खरवड सुरीनी, तर ती काढायला गेली तर ते काय कॅडबरी.
शी.
<laughs> ही आदिरानी टाकलेली.
कधी ती?
औषध वगैरे मारलं आणि दोन दिवस झोपले नाही मी त्या टेन्शननी. आणि पप्पा त्यांना झोपून पण नव्हते देत रात्री.
बोलू वाळवी.
वाळवीवर तर अंगावर ये.
अरे,
<laughs>
वाळवीकडे लागल्यावर मला तर तिकडेच दे त्यांना बेडरूम मध्ये झोपायला.
पण ती अ, कुठली खेळणी कुठली तिची बोलत होती?
मग
माझी खेळणी कुठे ठेवली?
खेळणी म्हणजे आपला डोरेमॉन आणि ते आहेत ना तिचे मिनी मिनी टायनी ते सगळे सॉफ्ट टॉईज ते शोधते आल्यापासून, काय समजत नाही, न्यायचेत वाटतं पुण्याला.
सॉफ्ट सॉफ्ट टॉय. हा हा.
रूम सजवायला.
हम्म.
आल्यापासून शोधतीये, मिळतच नाहीये तिला.
मग कुठे ठेवलेत कुठे?
<chuckles> बेड खाली आहेत, गोणीत भरून ठेवलेत.
हा.
बेड खाली. तिला सांगितलंच नाही.
कशाला तिथे पसारा उगाचच घेऊन जायला नको.
नाहीतर काय.
एक अर्धा कापाट.
<chuckles> अर्ध कपाट आहे, कपडे पण नाही राहत त्यात.
हो.
नाही अगं, ती कॅडबरी सुकलेली होती. म्हणून ती वाळवीसारखी दिसत होती.
मुंग्या बऱ्या ना आल्या.
हा, मुंग्या नाहीयेत आपल्याकडे. मुंग्या आपल्याकडे एक पण नाही. मी तेच बोलले नाही तर मुंग्या पण खातील ना लाकूड. नाही. चल मग झोप आता लवकर. हा.
झोपते.
ताप वगैरे नाही आहे ना आता?
नाही, ताप तर कालच गेला.
मग झोप हा.
हा चल.
चल.